नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथील कुंभेश्वर मंदिर येथे कुंभेश्वर तरुण मंडळाच्या वतीने महाशिवरात्र मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सकाळी 4 वाजता कावड यात्रा संपन्न झाली. त्यानंतर पंचामृत अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर शिवमहापुराण वाचन करण्यात आले. सायंकाळी पालखी मिरवणूक व 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडविणाऱ्या ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली. यामध्ये आर्यन ट्रॅक्टर्स व मोटर्स कोल्हापूर यांच्याकडून दिलेल्या पॉवर ट्रॅक ट्रॅक्टर्सकडून भगवान महादेवांच्या 12 रूपांचे दर्शन ट्रॅक्टर ट्रॉलीच्या माध्यमातून घडवण्यात आले. भगवान महादेवांच्या 12 रूपांचे दर्शन घडवणाऱ्या या ट्रॅक्टर रॅलीच्या पालखी सोहळ्याच्या बँडच्या निनादात फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये कुंभेश्वर मंदिरापासून सुरुवात झाली. आदिनाथ चौक, आंबेडकर चौक, बसस्थानक परिसर, दीपक चौक, साजनकर कॉर्नर, वाडी भाग आदी ठिकाणी पालखी मिरवणूक व ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली. भगवान महादेवांच्या 12 रूपांचे दर्शन घडविणाऱ्या ट्रॅक्टर रॅली या सोहळ्याचे खास आकर्षण ठरले. आर्यन ट्रॅक्टर्स व मोटर्स यांच्या 12 ज्योतिर्लिंग दर्शन उपक्रमाचे कौतुक होत आहे. यावेळी राजू पाटील यांच्या वतीने पालखी मिरवणूक व ट्रॅक्टर रॅलीमध्ये सहभागी असणाऱ्या नागरिकांना सरबताचे वाटप करण्यात आले. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कुंभेश्वर मंदिर येथे दर्शनासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. या महाशिवरात्रीनिमित्त हे सर्व कार्यक्रम पार पाडण्यासाठी कुंभेश्वर तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, गावातील नागरिक यांनी परिश्रम घेतले. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.